Zee चोवीस तासच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालाय. मंत्री धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा दिलाय. मंत्री धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला असून त्यांचा राजीनामा स्वीकारल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. मुंडेंचा राजीनामा पुढील कारवाईसाठी राज्यपालांकडे पाठवण्यात आल्याचंही फडणवीसांनी यावेळी सांगितलेलं आहे.
राज्याचे मंत्री श्री Dhananjay Munde यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री Dhananjay Munde यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.